काय सणासुदीचं गोड खाऊन कंटाळलाय? आजच करा चिकन मटनचा झणझणीत बेत. असो कोणताही प्रोग्रॅम, मसाला आणायचा फक्त उत्कृष्ट चवीच्या आपल्या स्वाद मसाले पलूस आणि विटामधूनच. आता महाराष्ट्रातच नाही तर जगभरात कुठेही घरपोच मसाले आणि चटणीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. स्वाद मसाले, कराड तासगाव रोड, पलूस आणि गांधी विद्यालय शेजारी, विटा. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट.
माधवराव परांजपे प्राथमिक विद्यामंदिर व शिशु विकास मंदिरमध्ये खाद्यजत्रा व भोगीनिमित्त भाजी बाजार उत्साहात पार पडला. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन संस्थेचे सचिव जयंतीलाल शहा, संचालिका वर्षा शहा, सविता परांजपे यांच्या हस्ते झाले. यावेळी अनेक माता पालकांनी विविध रुचकर, खमंग व पौष्टिक पदार्थ बनवून आणले होते. आकर्षक सजावट करून विद्यार्थ्यांच्या मदतीने पालकांनी स्टॉल लावले होते. यावेळी सर्व पालक पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी खवय्यांची गर्दी झाली होती. पावभाजी, विविध प्रकारचे कटलेट, वडापाव, दही धपाटे, पाणीपुरी अशा विविध प्रकारच्या पदार्थांची रेलचेल होती. विद्यार्थ्यांसहित सर्वांनी पदार्थाचा आस्वाद घेतला. तसेच भाजी बाजारमध्ये भोगी सणाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांनी विविध भाज्या आणल्या होत्या. परिसरातील नागरिक आणि पालकांची भाजी खरेदीसाठी झुंबड उडाली होती. भाजी बाजारात ओला हरभरा, बोरे, ऊस, पावटा, पेरू, गाजर, पालेभाज्या इत्यादी अनेक प्रकारच्या भाज्या विक्रीसाठी ठेवण्यात आल्या होत्या. यातून विद्यार्थ्यांना खरेदी विक्री, नफा तोटा, पैशाची देवाणघेवाण, सुटे पैसे देणे घेणे इत्यादींचा प्रत्यक्ष अनुभव आला. सदर कार्यक्रमाचे नियोजन मुख्याध्यापिका अलका बागल, प्राथमिक विभाग व बालवाडी विभागातील सर्व शिक्षक शिक्षिकांनी यशस्वीपणे केले.